नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका सुपरफूडबद्दल बोलणार आहे, तर ते म्हणजे डाळिंब. डाळिंबाला आयुर्वेदामध्ये औषध मानलं जातं आणि डाळिंब आपण योग्य प्रकारे खाल्लं तर आपल्या बॉडीला त्याचे खूप सारे फायदे जाणवतात. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा आपण डाळिंबाची न्यूट्रिशन व्हॅल्यू बघूया. तर डाळिंबामध्ये 18% व्हिटॅमिन सी असतं, 17% व्हिटॅमिन के असतं, तसेच 4 ग्रॅम फायबर असतं. 100 ग्रॅम डाळिंबामध्ये 81 कॅलरीज असतात, म्हणजे लो कॅलरीज फूड आहे. त्यामुळे आपण वजन कमी करताना सुद्धा याचा समावेश करू शकतो. नियमितपणे आपण डाळिंब खाल्लं तर त्याचे काय फायदे आहेत ते पाहूयात. तर पहिला फायदा म्हणजे रक्त शुद्ध करतं, तसेच आपला HB वाढवण्यासाठी मदत करतं. कारण डाळिंबामध्ये फॉलेट आणि आयर्न असतं, जे आपलं HB वाढवण्यासाठी तसेच रक्त शुद्ध करण्यासाठी मदत करतं. ज्या महिलांमध्ये HB कमी असतो किंवा ॲनिमियाचा त्रास असतो त्या महिलांनी 6 आठवडे रेग्युलरली जर डाळिंब खाल्लं तर नक्कीच त्याचा फायदा होतो, हिमोग्लोबिन कव्हर होण्यासाठी मदत होते. आयुर्वेदानुसार डाळिंब हे रक्तपित्त निवारण असून ब्लड आपलं शुद्ध करण्यासाठी मदत करतं. त्यामुळं आपण रोजच्या आहारात, आपल्या रोजच्या नाश्त्यामध्ये आपण डाळिंब खाल्लं तर आपल्या शरीराला त्याचे खूप सारे फायदे होतात. तर दुसरं म्हणजे आपल्या हृदयासाठी खूप उपयुक्त ठरतं, कारण याच्यामध्ये काही असे घटक असतात जे आपलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतं. तिसरं म्हणजे मेंदू आणि स्मरणशक्तीसाठी उपयुक्त ठरतं, कारण याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते आपल्या न्यूरॉन्सचं प्रोटेक्शन करण्याचं काम करतात. डाळिंबामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते आपल्या ब्रेनला रक्तपुरवठा व्यवस्थित करण्याचं काम करतात, त्यामुळे आपला मेंदू तल्लख होण्यासाठी उपयुक्त ठरतं. तसेच याच्यामध्ये जे पॉलिफिनॉल नावाचे घटक असतो तो आपलं न्यूरॉन्सचं प्रोटेक्शन करण्यासाठी मदत करतो, त्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढण्यासाठी. तिसरं म्हणजे आपली स्किन चांगली होण्यासाठी तसेच सौंदर्य वाढवण्यासाठी डाळिंबाचा उपयोग केला जातो, कारण याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी हे कोलेजन तयार करतं, तसेच आपली स्किनला ग्लो येण्यासाठी मदत होते. आणि आयुर्वेदानुसार डाळिंब हे सौंदर्यवर्धक आहे असं म्हटलं आहे. त्यामुळं डाळिंब जर आपण रोजच्या आहारात इन्क्लूड केलं तर आपल्या स्किनसाठी सुद्धा फायदेशीर ठरतं. चौथं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतं, कारण याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात तसेच पॅनिसिक ॲसिड म्हणून एक असतं जे आपलं इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी मदत करतं. पाचवं म्हणजे पचन सुधारतं आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते, कारण डाळिंबामध्ये 4 ग्रॅम एवढे फायबर असतात जे आपले पचन सुधारण्यासाठी मदत करतात. तसेच त्याच्यामध्ये लो कॅलरीजचं प्रमाण कमी असल्यामुळं आपण जर वेट लॉस वगैरे किंवा फॅट लॉस करत असू तर त्याच्यामध्ये रोज आपण डाळिंब खाल्लं तर आपल्याला फायदा होतो.
तर डाळिंबाला सुपरफूड म्हटलं जातं, कारण याच्यामुळे आपली स्किन चांगली राहते, रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते, मेंदूचं आरोग्य चांगलं राहतं, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं, तसेच आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे नक्कीच इतके सारे एका फळामधून आपल्याला जर फायदे मिळत असतील तर आपण नक्कीच आपल्या रोजच्या आहारात हे फळ ॲड केलं पाहिजे, रोजच्या रोज खाल्लं पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रियजनांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.